अंजली आज फार शांत होती. काहीतरी मनाविरुद्ध घडणार असे तिला चाहूल लागली होती. काकू तिला सकाळपासून विचारून थकून गेली होती. अंजली सतरा ते अठरा वर्षाची, पाहायला नाजूक, सावळा रंग, पण चार चौघात उठून दिसणारं तिचं लावण्य डोळे दिपवून टाकणारं होतं. स्वभावाला हसरी पण मोक मनमोकळेपणाने राहणारी होती. आज तिला काय झालं हे तिला कळतच नव्हते. अचानक दाराची बेल वाजली. ती झोपेतून जागी व्हावी तशी उठली आणि दरवाजा उघडला. जिवलग मैत्रीण साक्षी पण अंजलीसारखीच, म्हणून तर दोघीही मैत्रिणी होत्या. बालपणीच मैत्रिणी असल्यामुळे दोघींची शाळा, घरे आणि सवयीसुद्धा सारख्याच होत्या. काकूकडे मी एकटीच का जाऊ म्हणून तिने साक्षीला पण बरोबर घेतलं होतं. निलेश आणि त्याची बायको रात्री दहा वाजता घराकडे जायला निघाले होते. घरापासून एक दोन तासाच्या अंतरावर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं. मंदिरातल्या पुजाऱ्यांच्या हस्ते लग्न समारंभ पार पडला होता. खरं तर निलेशला आई आणि मावशीशिवाय कोणीच नव्हतं आणि नीरू अनाथ होती. दोघेही घराजवळ पोहोचतात निलेशने दरवाजाची बेल वाजवली. आतमधून मावशीचा आवाज आला. तिने दरवाजा उघडला. अरे वा, आलात तुम्ही, या लवकर. मावशी त्या दोघांना आईच्या रूममध्ये घेऊन आली. आईच्या डोक्याला हात लावत निलेशने तिला बसवले आणि बोलला, आई, ही तुझी सून नीरू नाव हिचं. आईने सुनेकडे बघितलं आणि म्हणाली, खूप छान आहे. बरं झालं सुनबाई तू आलीस, नाहीतर निलेशला एकटे सोडून जाण्याची माझी हिंमतच होत नव्हती. मी फार घाबरत होते निलेश दुसरे लग्न लावून द्यायला, कारण या गावात दुसरे लग्न म्हणजे. तिचं वाक्य अर्धवट तोडत मावशी लगेच उठून नीरूचा हात धरून म्हणाली, अगं नवीन सुनेला आराम तरी करू दे, थकली असेल बिचारी. असं म्हणत मावशी तिला घेऊन गेली. नील इथे निलेशला का आले होते? आईला नक्की काय बोलायचं होतं? त्यांनी आईचा हात हातात घेतला आणि बोलला, आई, सगळं काही चांगलं होईल. आता तुझ्या सोबतीला मी नीरूला घेऊन आलोय. तू फक्त लवकर बरी हो. पण आईच्या नजरेत एक वेगळीच भीती होती. ती न दाखवता आई बोलली, बाळा, मला माहीत आहे तू हे दुसरे लग्न माझ्या आग्रहामुळे केलं, पण माझ्यासारख्या त्या दोघींना पण तिची गरज आहे. निलेशचे घर बाकी लोकांच्या घरापासून फारच लांब होते. फार मोठा बंगलाच होता तो. घराच्या अंगणात वडाचे मोठे झाड ताट मानेने उभे होते. त्याच्या पारंब्या लोंबत होत्या. रात्रीला जणू भयावह दिसायचं. आणि तसं पण रात्रीचं काळं कुत्रंसुद्धा गावात दिसायचं नाही. रात्री उशिरा कोणीच गावात यायचं नाही आणि जायचं नाही. जे काही काम असतील ते सकाळपासून दिवसभरात उरकून घ्यायचे. नीरूसाठी मात्र ही नवीन गोष्ट होती. तिच्या पुढ्यात काय वाढून ठेवलंय याचा अंदाज नव्हता तिला. दुसऱ्या दिवशी सकाळी मावशी आणि आई एकत्र गप्पा मारत बसल्या होत्या. तेवढ्यात नीरू आली. तिच्या हातात चहाचा ट्रे आणि दुसऱ्या हातात औषधे. आल्याबरोबर आईच्या मावशीच्या पाया पडून परत आईजवळ जाऊन बसली. आईसमोर औषध धरत म्हणाली, हे घेणार असाल तरच चहा मिळणार. बरं व्हायचंय ना लवकर? जणू काही सगळं आधीच निश्चित असल्यासारखं ती एकदम बोलली. बघितलंस, अजून तिची मेहंदी उतरली नाही आणि तिला माझ्या सेवेसाठी तत्पर राहायला शिकवून दिली. इतक्यात नीरू बोलली, तसं नाही आई, मला तुमची सेवा करायला आवडेल. लहानपणापासून आईचं प्रेम काय असतं हे मला माहीतच नव्हतं. मला आई नाहीये म्हणून काय झालं? निदान तुम्हाला मी माझी आई म्हणून तेवढे कर्तव्य पार पाडू शकते ना? आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. आईने तिला मिठीत घेतलं. थोड्याच वेळात निलेश आला. त्याला ऑफिसला जायला उशीर होत होता. आई, मी निघतोय. रात्री उशीर झाला तर सगळे जेवून घ्या. माझी वाट बघत बसू नका. आई बोलली, नाही बाळा, एक महिना तरी लवकर ये, यायचा प्रयत्न कर. सून आहे घरात. त्यामुळे आईच्या बोलण्यात थोडी भीती जाणवत होती. ती टाळत निलेश खट्याळपणे म्हणाला, ओके मदर, येतो लवकर. आणि नीरूकडे प्रेमळ नजरेने बघून तो निघून गेला. दुपार होत आलेली. नीरूचे जवळपास सगळे काम आवरलेले. कपडे वाळत घालत होती आणि अचानक ती जोरात किंचाळली. नीरू जोरात किंचाळून खाली बेशुद्ध होऊन पडली. तिचा तो आवाज ऐकून आई आणि मावशी धावतच अंगणात आल्या. तिच्या पायात बांगडीचा काच खोलवर गेला होता. पायातून रक्ताची धार लागली. आई आणि मावशीला कळालंच नाही. फक्त पायात काच गेल्यामुळे नीरू कशी काय बेशुद्ध झाली? जास्त रक्त गेल्यामुळे हिला ती दिसली होती. मावशीने एका गावकऱ्याच्या साहाय्याने नीरूला घरात आणले. आईने पाणी शिंपडून तिला उठवले. तिने हळू डोळे उघडले. आई, मावशी आणि काही गावकरी गोळा झाले होते. सगळे तिला विचारणा करू लागले. हिला मात्र बाकीचे लोक धुक्यात मिसळून गेल्यासारखे भासत होते आणि फक्त कानावर पुसट शब्द ऐकू येत होते.
नीरू, काय झाले तुला? आता कसं वाटतंय बाळा? तुला कोणी काही बोललं का? चक्कर कशी आली? तिचं लक्ष अचानक सोफ्याच्या बाजूला असलेल्या खिडकीतून बाहेर गेले. कारण तिथूनच कोणीतरी मुसमुसत रडत असल्याचा आवाज तिला येत होता. तिने आईला सांगण्यासाठी बाजूला वळून बघितले, पण कोणीच नव्हतं. बाकीचे पण कोणीच दिसत नव्हते. घर शांत पण भयान वाटत होतं. तिने परत त्या खिडकीतून बाहेर बघितलं तर तिचे डोळे आता बाहेर पडणार की काय एवढे मोठे झालेले. समोरचं दृश्य भयान होतं. खिडकीतून ते वडाचे झाड आ वासून तिच्याकडे बघत होतं आणि कर्र असा आवाज आणखी जोर धरत होता. एका मोठ्या पारंब्याला एका बाईचं शरीर लटकत होतं. नीरू उठली आणि संमोहित केल्यासारखे झाडाजवळ जाईल तिच्या थोडं जवळ पोहोचल्यावर तिची तंद्री भंग झाली आणि भीतीचा मोठा आवंढा तिने तिला काहीच कळत नव्हते तिथपर्यंत आली कशी? झाडावर लटकलेल्या बाईने लाल साडी घातली होती. केस चेहऱ्यावर आले होते. तिच्या केसांच्या लट लटा एका तुटलेले बोटाच्या फटीत अडकवून जोरात ओढत होती. त्या झटकेने तिची मान कधी इकडे तर कधी तिकडे कट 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 असा आवाज करीत शांतता भंग करीत होती. आणि अचानक त्या बाईचे लक्ष नीरूवर गेले. आदेश दिल्यासारखं तिच्या बांगडीचा एक तुकडा नीरूच्या पुढ्यात जाऊन पडला. आता मात्र तिला पळून जावे असे वाटायला लागले. पण हे काय, तिचे पाय त्या पारंब्याने बांधून ठेवले. वर नजर फिरवणार तर तीच बाई तिच्या एकदम समोर उभी. नीरूचा आवाज पण निघेना आणि ती बाई नीरूकडे बघून हसायला लागली आणि अचानक काहीतरी विचित्र आवाज काढायला लागली. नीरू घाबरली होती, पण तिने नक्की काय घडतं यावर विचार करत तिला म्हणाली, कोण आहेस तू? का मला त्रास देते? त्या बाईनं नीरूचं डोकं धरून आपल्या डोक्यासमोर धरलं, जेणेकरून तिचं आणि नीरूचं कपाळ एकमेकांना लागेल आणि धाड असा आवाज झाला. आई, मावशी आणि बाकी लोकांना कळतच नव्हते नक्की आवाज कुठून आलाय. नीरूच्या डोक्यावर हात फिरवत आई तिच्याकडे पाहून रडायला लागली. सगळी माझी चूक आहे. माझ्या हट्टामुळे निलेशने दुसरं लग्न केलं आणि ही निष्पाप पोर जीवाला मोकायची आणि अजून जोरात रडायला लागली. नीरूला त्या बाईने तिच्यासोबत काय घडलं हे सगळं दाखवून तिच्या कपड्यापासून कपाळापासून आपलं कपाळ वेगळं केलं आणि आता हसण्याऐवजी लहान बाळासाठी मोठमोठ्याने रडायला लागली.
नीरू भानावर आली होती, पण तिला त्या बाईने जे दाखवलं ते कल्पनेच्या पलीकडे होतं. ही घटना कोणाला सांगू नको असं तिनं इशाऱ्याने नीरूला कळवलं आणि ती अदृश्य झाली. नीरू डोळे उघड आणि ती सोफ्यावरच होती. तिने आईला विचारलं, तुम्ही सगळे मला एकटीला टाकून कुठे गेले होता? मी तुम्हाला शोधलं पण कोणीच दिसलं नाही. मावशी हसतच बोलली, बाळा, आम्ही सगळे इथंच आहोत. तुला सोडून कुठेच गेलो नाही. आई गावकऱ्यांना आपापल्या घरी जायला सांगितलं, कारण संध्याकाळ होत होती. उद्या बघू असे एकमेकांमध्ये बडबड करत सगळे निघून गेले. सगळे निघून गेले याची शहानिशा करत आईने नीरूकडे वळून बघितलं आणि तशीच तिच्या रूममध्ये निघून गेली. मावशी नीरूच्या जवळ येईल तिला उठवलं आणि हातपाय धुवून पूजेला ये असं सांगितलं. पायाला जखम झाली नाही, तिला नीट चालता येत नसल्याने ती एकटीच अडकत अडकत आपल्या रूममध्ये गेली. इकडे आईजवळ मावशी आली आणि प्रश्नांची सरबत्ती करू लागली. का तू तिला एकटीला सोडून आलीस? आईचं तिच्या बोलण्यात लक्षच नव्हतं. अचानक कुठला तरी खजिना हाती लागावा तशी तिने कोणी ने शांत करायची आज्ञा सोडली. मोठ्या बहिणीने उद्देश केल्यामुळे ती गप्प बसली. आई तिला म्हणाली, तुला आठवतं का गं, सकाळी नीरू पडली तेव्हा तो का असे बोलताच मावशीने तो काच दाखवत बोलली, हो, मग याचं काय एवढं? आईने तो काच आपल्या हाती घेतला आणि तिच्याजवळच्या काच बघत बसली. मावशी अचंबित होऊन बघायला लागली. मोठ्या बहिणीच्या लक्षात आले होते तो काच नीरूच्या पुढ्यात येऊन पडला होता. तो काच नीरूकडून सोफ्यावर पडला होता आणि आईने तो तिला न सांगता स्वतःजवळ ठेवून घेतला. दोन्ही काच जोडले तर एक लाल बांगडी तयार होत होती. आणि खरे आश्चर्य तर असे घडले की ते तु तुटलेले तुकडे एकमेकांना चिकटून बांगडी थोड्या वेळ आईच्या हातावर उभी राहून लगेच खाली पडली. आई आणि मावशी घाबरल्या आणि त्यांनी निलेशला फोन केला. अरे बाळा, कुठेस तू? लवकर ये, मला भीती वाटते. आई बोलली. हो आई, आलोच मी, वाटेतच आहे, काळजी करू नकोस. एवढे बोलून त्यांनी फोन कट केला. संध्याकाळचे सात वाजले होते. आई, मावशी आणि नीरू पूजा करायला बसल्या. तब्बल एका तासानंतर आईने पूजा आटोपली आणि थोडं समाधान तिला जाणवू लागलं. तिची विठ्ठलावरती खूप विश्वास होता. प्रसाद नीरूच्या हाती देत, घाबरू नको पोरी, देवबाप्पा सगळं चांगलं करतील बघ. आणि खोटे हसून परत देवघराकडे वळली. नीरूला वाईट वाटत होते, आपल्यामुळे आज सगळ्यांना त्रास झाला. लोक पण तिच्याबद्दल काहीतरी बोलत होते. ही अमंगल आहे, जादूटोणा करणारी, आणखी बरेच काही.
आईने या सगळ्यांचे बोलणं मनावर घेतलं नाही ना असे अनेक विचार तिच्या डोक्यात घर करू लागले. आज घडलेल्या प्रकाराने कोणी जेवले नव्हते. आई तिच्या रूममध्ये होती. मावशी व नीरू उद्याची दैनंदिनी बनवत होत्या. तेवढ्यात दार वाजले. नीरू धावतच जाऊन दरवाजा उघडला. निलेशला आलेला आवाज निलेश आलेला बघून मावशीचा जीव भांड्यात पडतो. नीरू दरवाजा लावून घेत त्याच्या हातातील बॅग घेते आणि तुम्ही फ्रेश व्हा, मी सगळ्यांना जेवण वाढते. निलेश पण खुश होऊन तू वाढ मी आलोच आणि कुठलं इंग्लिश गाणं बडबडत जातो. इकडे मावशी आईला उठवायला तिच्या रूममध्ये जाते. आईचा जेवायचा अजिबात मूड नसतो, पण निलेश आलाय हे ऐकून ती यायला तयार होते. जेवणाच्या टेबलावर हम्म किती चविष्ट झाले भाजी. निलेश होणारच, सुनबाईने बनवली ना. आई असं बोलतात. सगळे हसायला लागतात. मात्र लाजून गुलाबी होते कारण निलेश तिच्याकडे बघत असतो. दुसरं लग्न असलं तरी निलेश तिच्यावर प्रेम करत असतो. आई आणि मावशीचे जेवण झाल्यावर त्या आपापल्या रूममध्ये निघून जातात. निलेश तिला जवळ येऊन बसण्याचा इशारा करतो. ती थोडी घाबरल्यासारखी दूरच बसते. निलेश ती बसून असलेल्या खुर्चीला जवळ ओढतो आणि तिला म्हणतो, तुझी पण ताट वाढ, एकत्र जेवूयात. नीरू स्वतःसाठी ताट वाढते. एक कटाक्ष निलेशवर टाकून अन्नाचा तुकडा खाणार तेवढ्यात तो तिचा हात धरतो आणि स्वतःच्या ताटातला तुकडा तिला भरवतो. नीरू पण त्याला भरवते. ते म्हणतात ना ना तेरड्याचा रंग तीन दिवस. काल काय घडलं हे सगळं विसरून गेले होते. नेहमीसारखी धावपळ करत निलेश निघून गेला. नीरूचा पाय आता बरा झाला होता. आई आणि मावशी घरकामात गुंतून गेल्या. इकडे शाळेच्या सुट्ट्या संपल्यात हे कळताच अंजली, तिचा लहान भाऊ आणि साक्षी काका-काकूंचा निरोप घेऊन घरी आले. अंगणात येताच छोट्या आणि आजीला आवाज दिला. आजी बघ आम्ही आलोय असं बोबडे स्वरात तो बोलला. बाबा मी आलोय. आई आणि मावशी हसतच बाहेर आल्या. तोपर्यंत अंजली आणि साक्षी पण आत आल्या होत्या. घर काम करत असलेल्या नीरूला पण कसला गोंधळ चाललाय हे कळलंच नाही. ती लगेच दारात येऊन बघायला लागली. साक्षी अंजली बघत, हे अंजू ऐक ना, मला उशीर होईल, मी घरी जाते. ओके, उद्या सकाळी येते मग दोघी सोबतच घरी जाऊ. असे म्हणून ती जायला निघाली तसे नीरूला तिला अडवत बोलली, अरे थांबा ना बाळा, काहीतरी खाऊन जा, असं उपाशी पोटी जाऊ नये. पण साक्षीला समजलंच नाही ती कोण आहे. ती काहीतरी विचारणार तेवढ्यात आई बोलल्या, हो आणि यांची ओळख करून द्यायचीच राहिली. नीरूला आपल्या जवळ बोलवत.
अंजली, छोट्या, ही तुमची आई आहे. ती जे काही सांगेल तेच ऐकायचं आणि पुढे काही बोलणार तर अंजलीने रागारागातच आपली बॅग उचलली आणि आपल्या रूममध्ये निघून गेली. साक्षीने नीरूकडे बघितलं आणि तिला thank you काकू म्हणून घरी जायला वेळ होईल असं म्हणून ती सुद्धा तिचं सामान घेऊन निघून गेली. छोट्या लहान होता. आईचं छत्र छाया तो मासाचा गोळा असतानाच हिरावून गेली. त्यामुळे तो खुश झाला. आजीचं बोट सोडून नीरूकडे गेला. आई आई, मला ना डिंकाचे लाडू खायचेत, तू देशील ना गं बनवून? आणि छोट्या साहेबांच्या नाकातून पूर व्हायला लागला. नीरूने त्याला कडेवर घेतलं आणि त्याचं शेंबूड आपल्या पदराने पुसत ती पण बोबड्या स्वरात बोलली, अरे बापले, आमच्या राजकुमाराला डिंकाचे लाडू आवडतात. त्यावर उपाय म्हणून होकारार्थी मान हलवत छोट्या आणि आईचा पापा घेतला आणि नीरूने सुद्धा. निलेशने नीरूला अंजली आणि छोट्याबद्दल अगोदरच माहिती दिली होती. त्यामुळे ती सुद्धा त्यांच्याशी तेवढेच आपुलकीने वागण्याचा प्रयत्न करू असे निलेशला बोलली होती. अंजली रडत होती, कारण तिच्या बाबांनी तिला न सांगता दुसरी आई आणली होती. नीरूची खूप चीड येत होती तिला, कारण अंजलीच्या डोक्यात तिच्या आईबद्दल खूप प्रेम होतं. ती तिच्या आईची खूप आठवण काढायची. तिला नवी आई नको होती, कारण कोणीतरी तिला सांगितलं दुसरी आई म्हणजे सावत्र आई. सावत्र आई अजिबात चांगल्या नसतात. त्या आपल्याकडून काम करून घेतात. त्यांचं ऐकलं नाही तर मारतात सुद्धा. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? हे सगळं अंजलीला सांगितलं कोणी? तिच्या डोक्यात हे सगळं भरलं कोणी? शाळेत तर फक्त साक्षी तिची मैत्रीण आहे ना? आणखी कोणी मैत्रीण आहे का अंजलीला? उर्वरित भाग उद्याच्या भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.